नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग दोन उत्क्रांती या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. उत्क्रांतीची संकल्पना पहिल्यांदा टिंबटिंब या शास्त्रज्ञाने मांडली. Charles Darwin. आ. पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे टिंबटिंब प्राणी होय. जलचर, उभयचर, सस्तन. सस्तन प्राणी होय. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? उत्तर, पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना उभयचर असे म्हणतात. आ. आदिमानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? उत्तर, आदिमानवाची प्रजाती प्रथम आफ्रिका खंडात अस्तित्वात आली. प्रश्न तिसरा, पुढील विधानांची कारणे लिहा. अ. डायनासोरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या. उत्तर, डायनासोरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या. कारण एक, ज्या प्रजाती बदलत्या पर्यावरणाशी जुळवून घेण्यास सक्षम असतात त्या टिकून राहतात. दोन, एखादे अचानक आलेल्या निसर्गातील संकट किंवा पर्यावरणात झालेला आकस्मिक बदल हे डायनासोरच्या प्रजाती नष्ट होण्याचे कारण आहे. आ. मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. उत्तर, मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. कारण एक, प्राणी जातीमधील प्राण्यांच्या शरीररचनेत काही अंतर्गत बदल घडून येतात. दोन. कालांतराने तेच बदल त्या प्राणी जातीच्या पुढील पिढ्यांमध्ये अनुवंशिकतेचे रूप धारण करतात. त्यामुळे मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयास येते. प्रश्न चौथा, दिलेल्या संकल्पना चित्रातील रिकाम्या जागा भरा. धन्यवाद.